मंगला ग मंगला ग मंगला ग मंगला, तुझ्यासाठी चंद्रावर मी बांधिल ग बागला ग बागला.
अय पिंट्या,
कोण मी?
तोच तोच.
मी
हा हा तो तोच.
कोण मीच?
हा तो तोच.
अरे तुझ्या आईला सका, तू कोण रे?
अरे कपडे कुठनं घेतले ते?
कपडे अरे बाजारातून घेतले आहेत.
हा, जुन्या बाजारात ना?
ए, बाजारात मुस्का टाकू का? हा? अरे कोण पण तू?
बेंटेक्स.
अरे बेंटेक्स नाही ते खरंच होणं आहे. अरे बेंटेक्स आहे हे ऐकतं सका तुझ्या. अरे तू हाय तर.
विशा ओरिजिनल आहे का?
अरे ओरिजिनल आहे. तुझ्या आईला ओरिजिनल काय? हा? खांद अरे का मुका घेतो का आता? तुझ्या आईचा आफ्रिकेतला जॉनी वॉकर.
टाकल्या.
अ, टाकलं टाकले म्हणतोय मला. अरे मी टाकले म्हणतो तुला. अरे काय तुला काय अक्कल आहे का नाही? बोलायचं का ज्ञान आहे का नाही तुला? हा बावाटा.
अरे तुला एक विचारू का?
हा अरे इच्छा एक काय दहा विचार, पण तुझ्या बापाने असं विचारलं होतं रे. अरे कोण माणूस काय माणूस, ओळख नाही पाळख आहे का? हा? अरे हराम खोरा, इकडे मला ओळखलं का तू?
हा हा
मला ओळखलं का? अरे मला आबा म्हणतात, आबा.
आबा
हा पंधरा वर्ष जेलमध्ये का ना? किती पंधरा वर्ष खलास करून टाकेल भडव्या. माझ्या अंगाला हात काय लावतोय? पिंट्या काय चिंट्या काय पुसपुस काय कुत्र वाटलं? कुत्र कुत्र बा.
आबा ओळख.